पाच कामं अशी आहेत जी सायंकाळी चुकूनही करू नयेत. हिंदू धर्म, ज्योतिष्य आणि वास्तुशास्त्रामध्ये सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेबाबत काही नियम सांगण्यात आलेत. त्यानुसार तिन्ही सांजेच्या वेळेस काही कामं अशी आहेत जी करू नये. ही कामं केली नाही तरच घरात देवी लक्ष्मी कायम वास्तव्यास असते आणि देवी देवतांची कृपादृष्टीही आपल्यावर कायम राहते असं म्हणतात. चला तर मग ही पाच कामं कोणती आहेत जी संध्याकाळी चुकूनही करू नये याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुळशीजवळ दिवा लावावा, कारण दिवा लावल्यानं घरात सुखसमृद्धी कायम राहते. मात्र संध्याकाळी तुळशीला पाणी घालू नये. याचबरोबर संध्याकाळी तुळशीची पानं तोडू नये. असं सांगितलं जातं की सायंकाळी सगळी झाडं झोपलेली असतात, तुळशी सुद्धा झोपलेली असते, त्यामुळे देवी तुळशीची पूजा सायंकाळी केली जात नाही. सोबतच तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, म्हणून तिला विष्णुप्रिया असंही संबोधलं जातं. यामुळे सायंकाळी कधीही तुळशीची पानं तोडू नये, तुळशीला पाणी सुद्धा देऊ नये, कारण असं केल्यानं भगवान श्रीहरी विष्णू नाराज होऊ शकतात. या व्यतिरिक्त सायंकाळच्या वेळी तुळशीची पानं तोडल्यास रोग आणि आर्थिक अडचणीही येतात. त्याऐवजी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावण्यास सांगितलं जातं, कारण तुपाच्या दिव्यानं परिसरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत मिळते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेस घर झाडू नये. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि घरात दारिद्र्य येतं. संध्याकाळ होण्याआधीच घर झाडून घ्यावं, कारण वास्तुशास्त्रानुसार सायंकाळी सर्व देवी देवता घरी येत असतात. त्यानुसार सूर्यास्तानंतर घरात कधीही झाडू मारू नये किंवा पोछा सुद्धा लावू नये, म्हणजेच लादी पुसू नये, कारण हा देवी देवतांचा झालेला अपमान असतो. यामुळे देवी लक्ष्मी सुद्धा नाराज होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून या कारणाने आर्थिक अडचणी तयार होतात. जर कोणत्याही कारणानं घरात झाडू मारावी लागली तर एकत्र केलेला कचरा घरातून बाहेर फेकू नये, तो गोळा करून ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर तो घराबाहेर टाकावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी कधीही जेवू नये. असं म्हटलं जातं की संध्याकाळच्या वेळेस कधीही जेवू नये, कारण यामुळे पोटाच्या समस्या वाढतात. शिवाय सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी झोपणं सुद्धा निषिद्ध मानलं जातं. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळी प्रणय क्रिया सुद्धा करणं निषिद्ध मानलं गेलंय, कारण याचा सुद्धा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. याचबरोबर संध्याकाळी जेवण करण्याच्या सवयीमुळे आणि संध्याकाळी झोपण्याच्या सवयीमुळे धन आणि आरोग्याचं नुकसानही होऊ शकतं, कारण शास्त्रात सूर्यास्ताची वेळ पूजेसाठी निश्चित करण्यात आली आहे. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी कधीही झोपू नये. ज्या घरातील व्यक्ती संध्याकाळी झोपतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी वास करत नाही.
शिवाय वास्तुशास्त्रात घरात सकारात्मक वातावरण असणं हे खूप गरजेचं आहे. काही गोष्टी करणं कठीण असल्या तरी काही गोष्टी करणं आपल्या हातात असतात. कुटुंबाच्या भल्यासाठी, विकासासाठी वास्तूच्या सिद्धांताचं पालन करणं खूप गरजेचं आहे. घराचं बांधकाम करताना जरी तुम्ही सर्व दिशा दशा नीट केल्या असल्या तरी घर बांधल्यानंतर काही नियम न पाळल्यास आपली कंगालीकडे वाटचाल होऊ शकते असं सांगितलं जातं. सायंकाळच्या वेळी वर्ज्य असलेली कामं केली तर घराला वास्तुदोष निर्माण होऊन अनेक अडचणी आपल्या समोर येतात आणि घरातील आर्थिक संपन्नतेला बाधाही पोचवतात. म्हणून वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर काही कामं न करण्याचा सल्ला दिला जातो. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार विशेष करून संध्याकाळच्या वेळी कोणाबद्दलही वाईट बोलू नये. दारात आलेल्या व्यक्तींना खाली हातानं पाठवू नये. याचबरोबर सूर्यास्त झाल्यानंतर घरात कधीही भांडणं करू नये. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊन ती घरातून काढता पाय घेते आणि घरात दारिद्र्यता देवी वास करते, ज्यामुळे घरात कंगाली गरिबी येण्यास सुरुवात होते. म्हणून संध्याकाळच्या वेळी कोणीही गरजू व्यक्ती आपल्या दारावर आला तर त्याला रिकाम्या हातानं माघारी पाठवू नये. आपल्या यथाशक्ती काही ना काही त्याला दान करावं. शक्य असल्यास दारी आलेल्या एखाद्या वृद्ध गरजू व्यक्तीला जेवण दिलं तरी ते पुण्याचं काम मानलं गेलंय. कारण सायंकाळची वेळ ही देवी देवतांची वेळ आहे आणि अशा वेळी आपल्या दारात एखादी गरजू व्यक्ती देवांच्या स्वरूपातही येऊ शकतो, म्हणून त्याला कधीही हाकलून लावू नये. याचबरोबर पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैशाची देवाणघेवाण सायंकाळी करू नये. खरं तर वास्तुशास्त्रानुसार सायंकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्तानंतर पैशाची देवाणघेवाण न करण्याचा सल्ला दिला जातो. असं म्हटलं जातं की सायंकाळी दिलेले पैसे परत आपल्याला मिळत नाहीत. शिवाय या काळात घेतलेल्या कर्जाचा बोजा देखील कधीच उतरत नाही. सोबतच सायंकाळी उंबऱ्यावर उभं राहून कधीही पैसे देऊ नये. घराच्या आत पैशाची देवाणघेवाण करावी आणि मंगळवारी कोणालाही कर्ज सुद्धा देऊ नये, कारण ते पैसे परत मिळण्याची शक्यता कमी असते. मात्र खूपच गरजेचं असेल तर देवी लक्ष्मीला नमस्कार करून गरजू व्यक्तीला मदत करावी. तर आधी सांगितल्याप्रमाणे सायंकाळच्या वेळी ही पाच कामं चुकूनही करू नये, ज्यामुळे आपल्याला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. याचबरोबर घरात रोग, दुःख आणि संकट निर्माण करणारी आणखी काही कामं आहेत जी संध्याकाळी करू नयेत. त्यात वर्ज्य आहे नखे, केस आणि दाढी कापणं. मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की रात्री केस कापू नयेत आणि दाढी सुद्धा करू नये, जिथे त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो.
सूर्यास्तानंतर बोटाची नखं आणि डोक्यावरचे केस कापणं हे अशुभ मानले जातं. असं म्हणतात की असं केल्यानं घरात पैशाच्या कमतरतेसह आरोग्याशी संबंधित समस्या सुद्धा घेरावतात. यासोबतच कुटुंबात कलह वाढतो, ज्यामुळे संध्याकाळी ही कामं करणं टाळावं. शिवाय रात्रीच्या वेळी दूध पिऊ नये, कारण दुधाचा प्रभाव थंड असतो. सूर्यास्तानंतर झाडांना स्पर्श करणं, त्याची पानं तोडणं किंवा त्यांना पाणी देणं योग्य मानलं जात नाही, कारण मान्यतेनुसार सूर्यास्तानंतर सर्व झाडे झोपी जातात. शिवाय सूर्यास्तानंतर अन्न किंवा पाणी उघडं सुद्धा ठेवू नये, ते झाकून ठेवावं. ते उघडं ठेवल्यानं त्याच्यातील नकारात्मक गुण वाढतात आणि तसं अन्न सेवन केल्यानं आपल्यातही नकारात्मक शक्तीचा संचार होऊ लागतो. या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून सायंकाळच्या वेळी ही कामं करणं नक्कीच टाळावं. सूर्यास्तानंतर वाईट शक्तींचा प्रभाव वाढू लागतो. अशा शक्ती अंधारात अधिक धोकादायक बनतात. शिवाय संध्याकाळची वेळ देवी लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते, तर अशा वेळी घरात अंधार ठेवू नये. सूर्यास्तानंतर घरात कधीही अंधार ठेवला तर नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि देवी लक्ष्मी दारातूनच परत जाऊ शकते. त्याऐवजी संध्याकाळी घरातील लाईट किंवा देवासमोर दिवा तरी नक्की प्रज्वलित करावा. शिवाय सायंकाळच्या वेळी दारं, खिडक्या, घराचा मुख्य दरवाजा बंद ठेवू नये, कारण असं म्हणतात की देवी लक्ष्मी घरात येण्याची ही वेळ असते, त्यामुळे दरवाजा बंद असेल तर देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. शिवाय असं केल्यास त्या घरी सकारात्मक वातावरण देखील कायम राहत नाही. त्यामुळे घरातील हवा खेळती असावी. सोबतच सायंकाळच्या वेळी कोणालाही दूध, दही, मीठ, साखर किंवा पांढरे पदार्थ देऊ नये. याचं कारण असं की आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह नाराज होऊ शकतात असं ज्योतिषी सांगतात आणि त्याचा वाईट प्रभाव आपल्यावर पडत असतो. म्हणून संध्याकाळची वेळी आवर्जून हे पदार्थ देणं टाळावं. तर अशा प्रकारे सायंकाळच्या वेळी ही पाच कामं चुकूनही करू नये. त्याही व्यतिरिक्त संध्याकाळी वर्ज्य मानलेली कामं सुद्धा करू नये, जेणेकरून त्याचा वाईट परिणाम तुमच्या जीवनावरही होऊ शकतो.